सगळ्यांनी मिळून ओबीसीचं आरक्षण संपवलंय. मुख्यमंत्री महोदय म्हणतायत की ह्या GR द्वारे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अनेक आमदार खासदार म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. माझं मुख्यमंत्री महोदयांना एकच सवाल आहे, तुम्ही 100 रुपयाच्या ॲफिडेविटवर, 100 रुपयाचा आहे का अजून 50 रुपयाचा ते बी माहिती नाही, म्हणजे ॲफिडेविटवर तुम्ही जात बदलून देताय. अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतवर्षामध्ये संविधान दिलं, आरक्षण दिलं, समतेचं तत्व दिलं, गावगाड्यातल्या व्यवस्थेच्या शेवटच्या घटकापर्यंत त्याला मानानं, सन्मानानं, इज्जतीनं भारताचा नागरिक म्हणून जगायला हक्क अधिकार दिला. ते आरक्षण तुम्ही एका ॲफिडेविटद्वारे संपवताय आणि एक ॲफिडेविट दिली की जात बदलता येते. आता इथं मग तुम्ही आम्ही सगळी माणसं आहोत, बलुत्या आलुत्यामधली माणसं आहोत, भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं आहोत. आता आमच्या बंजारा बांधवांनी आंदोलन सुरू केलं. बंजारा बांधव म्हणतोय की आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. मग आता गॅजेटमध्ये जर त्यांची एसटी नोंद असेल तर त्यांना मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे? धोबी बांधवांचं SC आहे बाकीच्या राज्यामध्ये, त्याला मिळालं पाहिजे का नाही? नाभिक बांधवांचं SC आहे, मग आता त्याला मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे? धनगर बांधवांचं ओरिसामध्ये, नॉर्थमध्ये, साऊथमध्ये SC ST मध्ये कुरबार धनगर, मग त्याला मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे? मिळालं पाहिजे का नाही? गावगाड्यातला कैकाडी, गावगाड्यातला पारधी, गावगाड्यातला मसनजोगी, गावगाड्यातला नाथपंथी डवरी गोसावी, गावगाड्यातला बलुत्या आलुत्यामधला माणूस, या सगळ्या माणसांना SC अथवा ST मध्ये आरक्षण आहे. मग आता आमच्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदय, तुम्ही आता काढलाय ना GR, तो आता GR आमच्या बाबतीत पण लागू करा. पण हे लबाडा घरचं निमंत्रण आहे, हे लबाड आहेत, लबाड राज्यकर्ते इथले. मतासाठी, राजकारणासाठी जी माणसं झुंडीनं मुंबईला गेली त्यांना बळी पडून तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवताय. मग आता गावगाड्यामधल्या आम्ही पण 50 ते 60% लोकांनी ठरवलंय की हा काळा GR, काळा कायदा, ही कलम कसाई, आमच्या पुढच्या पिढ्यांचे हक्क आणि अधिकार संपवणारा हा कायदा GR हा तुम्ही पहिल्यांदा रद्द करा. आमचा भरत कराड नावाचा आज बळी गेलाय, याला जबाबदार तुम्ही आहे. ओबीसी बांधवांना, विजयंती बांधवांना, पोरांना माझं सांगणं आहे, आपण लढणारी माणसं आहोत. अरे गावगाड्यामध्ये, शेतामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं तुम्ही आहोत. सकाळी 6 वाजता उजडायला आपला दिवस चालू होतो, संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत कोण गोटा सांभाळतंय, कोण कपाशीचं शेत करतंय, कोण ड्रायव्हरकीचं काम करतंय, कोण बांधकाम व्यवसायात काम करतंय. तुम्ही कुणाचा कारखाना तर मागायला गेला नाही ना? गेला का? कुणाच्या कारखान्यावर कब्जा केला का? डीसीसी बँकेचं कोट 2 कोटी रुपये कर्ज काढलंय, बुडवलं का कोणी कधी काढून? हा, काढलं? कुणाचं सरकार आहे? कोण आमदार आहे? कोण खासदार आहे? कोण सत्तेत आहे? कुणाचा चिलिंग प्लांट आहे? कुणाची सुतगिरणी आहे? गाव गाड्यातला माझा ओबीसी 18 पगड जातीची माणसं आजही काबाड कष्ट करतायत. मी भरत कराडच्या घरामध्ये गेलो, त्याचं घर 5 बाय 5 घर आहे, 5 बाय 5 फुटाचंच घर आहे. घरावरती सिमेंटचं पत्र आहे, त्या घरामध्ये आजही लाईट नाही. ही ओबीसीची अवस्था आहे. ही गाव गाड्यातल्या कारू नारू बलुत्याची आलुत्याची, अरे हे तर झालं बलुत्याचं आलुत्याचं, गावगाड्यातल्या ओबीसीचं. आजही भटक्या विमुक्त जाती जमातीतली लोक जमिनीशी समांतर पाल करून राहतात, पाल. आजही एखाद्या गावामध्ये, गावाच्या गायरानामध्ये 5 दिवसाच्या पलीकडे त्या भटक्या विमुक्त जाती जमातीला 5 दिवसाच्या पलीकडे राहता येत नाही. उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल. आणि तुम्ही आमचं आरक्षण संपवताय. मुख्यमंत्री महोदय, अरे कोणतरी मोर्चानं आला, झुंडीची भाषा बोलला, तुमची I my काढली. आमच्या ओबीसी बांधवांनी कधी असे वागले? आमचे ओबीसी बांधव कधी राष्ट्राच्या विरोधामध्ये गेले? नाही गेले. माझ्या दलित बांधवांना, माझ्या आंबेडकरी जनतेला आमची विनंती आहे, मंडल आयोग लागू करण्यासाठी बाबासाहेबांनी विचार केला होता. मंडल आयोगाच्या अगोदर कालेलकर आयोग 340वा कलम बाबासाहेबांनी अभ्यास केला होता. हा मंडल आयोग लागू करण्यासाठी रामविलास पासवानांपासून, शरद यादवांपासून, लालू प्रसाद यादवांपासून, बाळासाहेब आंबेडकरांपासून, अरुणजी कांबळेंपासून, महाराष्ट्रातले दिबा पाटील, महाराष्ट्रातले बबनराव ढाकणे, महाराष्ट्रातले गोपीनाथरावजी मुंडे, महाराष्ट्रातले शिवाजीराव बापू शेंडगे, अण्णासाहेब डांगे, जनार्दन पाटील, शब्बीरभाई अन्सारी या माणसाने मंडल आयोग अंमलबजावणीसाठी लढा उभा केला, लढा लढला. आणि 94 नंतर आमची माणसं कुठंतरी नगरसेवक, कुठंतरी एखादा झडपीचा सभापती, कुठंतरी एखाद्या शहरामध्ये ओबीसीचं आरक्षण पडला तर एखादा बंजारा महापौर, एखादा वंजारी महापौर, एखादा धनगराचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, एखाद दुसरा. आज हेच आरक्षण या कुणबी सर्टिफिकेटद्वारे तुमचं चॅलेंज झालंय. तुमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केलेली आहे यांनी ऑलरेडी. आणि मुख्यमंत्री महोदय, अनेक चोरांच्या टोळ्या आम्ही बघितल्या, कमिशन एजंटच्या टोळ्या बघितल्या, ऊसतोडीच्या टोळ्या बघितल्या, अनेक टोळ्या बघितल्या, पण महाराष्ट्रामध्ये आता जात चोरणाऱ्यांची टोळी मुंबईला आली. आता काय म्हणतील सर, तुम्ही काय बोलताय? अहो एवढं सहज आणि सोपं आहे का हो? एवढं सहज आणि सोपं नाही. 400 वर्षाच्या कालावधीमध्ये या व्यवस्थेमध्ये ज्यांना गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यात प्रवेश नाकारला त्या माणसांना सुद्धा या लोकशाहीमध्ये, या माझ्या भारतामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, मग तो दलित असेल, मग तो आदिवासी असेल. आणि ओबीसीचं आरक्षण चॅलेंज करण्याचा हा पहिला प्रयत्न नाही. बाबांनो, एक शेवटचं उदाहरण तुम्हाला सांगतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340वा कलम लिहिलं, ओबीसीचं आरक्षण तुम्हाला दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा इथल्या व्यवस्थेनं विचारलं. अगदी जबाबदारीनं मी तुमच्या समोर सांगतोय, पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये, माझ्या गावगाड्यातल्या लोकांना समजेल अशा भाषेमध्ये सांगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं, बाबासाहेब, ज्यांच्या बाबतीमध्ये स्पृश्य अस्पृश्यता पाळली गेली, ज्यांच्या बाबतीमध्ये छूताछूतपणा पाळला गेला, त्याला तुम्ही एससीचं आरक्षण दिलं, हे आम्ही समजून घेतलं. बाबासाहेब, तुम्ही डोंगरामध्ये जंगलामध्ये राहणाऱ्या आदिवासीला आरक्षण दिलं, तेही आम्ही समजून घेतलं. पण बाबासाहेब, तुम्ही गावगाड्यातल्या धनगराला, माळ्याला, कोळ्याला, वंजाऱ्याला, बंजाऱ्याला, या लोकांना का ओबीसीचं आरक्षण देताय बाबासाहेब? यांच्याबरोबर कुठे छूताछूतपणा पाळला गेला? अरे हे तर गावात बलदंड माणसं आहे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संसद सभेसमोर सांगितलं, मी दलितांना आरक्षण कायद्यानं दिलंय.